या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या वेळेस बघता बघता सहा महिने गेले, पाच महिने गेले, अकरा महिन्याचा कार्यकाळ संपतोय. अकरा महिन्यानंतर आम्ही हा जाब विचारला सरकारला जातोय की पाच अकरा महिन्यानंतर पुढं काय, त्या मुलांनी घरी बसायचं का ते पत्र घेऊन हातात बसायचं, ग्रामपंचायतीत बसायचं का जिल्हा परिषद बसायचं का आरोग्य विभागामध्ये बसायचं का पोलीस डिपार्टमेंट बसायचं, नेमकं त्या मुलांनी पुढं करायचं काय, हाही प्रश्न विचारण्यासाठी आम्ही चौदा तारखेला आझाद मैदानावरती जातोय. सरकारने आम्हाला पुढं यानंतर काय करणार आहेत किंवा आहे त्या ठिकाणी काम करणार का पुढं वाऱ्यावर सोडणार की तुमचं काम संपलं तुम्ही जावा. आता ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या मुलांना काम काय लावलं जातंय, चहा आणा जावा, भाजीपाला आणा जावा, आमच्या घरातल्या मुलांना घरातल्या फॅमिलीला सोडा, मुलांना सोडून आणा, हे काम दिलं जातंय. मग हे काम तुम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून पत्रामध्ये एकीकडं रिटायरमेंट झालेल्या माणसांना तुम्ही कामावर बोलवताय, त्यांचा पगार काळ संपलेला आहे, त्यांना नोकरी संपलेली आहे, तरी देखील त्या मुला माणसांना तुम्ही कामावर बोलताय, त्यांना साठ हजार पगार आहे, एक लाख पगार आहे आणि पेन्शन त्यांना चालू असताना देखील पुन्हा त्या लोकांना रिजॉइनिंग करून घेतलं जातंय, पुन्हा त्या लोकांना आमंत्रण करून घेतलं जातंय. मग हे लोक माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय भर अजित पवार साहेब यांचे कोण नातेवाईक आहेत का, त्यांना का परत बोललं जातं? मग ह्या मुलांना जी तरुण पिढी या ठिकाणी रस्त्यावरती भरपडते, ही तरुण पिढी वेगळ्या मार्गावरती चाललेली आहे, ह्या मुलाला वाऱ्यावर सोडून ह्या लोकांना पुन्हा तुम्ही का हटास धरताय, का मागणी करताय, कशासाठी मागणी करताय, या लोकांना पुन्हा कामावर बोलताय? हाही प्रश्नाचा जाब विचारण्यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे लाडके मामा, या तिन्ही मामाला भेटण्यासाठी हे भाचे लोक आणि आम्ही हे पाच नेतृत्व मुंबई आझाद मैदानावरती जाणार आहोत. आणि जर तेवढ्यावरती जर समाधानकारक नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये सरकारला त्या गोष्टीवरती मोजावं लागेल आणि हे तरुण पुन्हा मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरतील तेव्हा सरकारला पळाचं कळणार नाही, हे मात्र नक्की.
लातूर जिल्ह्यातून येतो. संपूर्ण महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या न्याय्य हक्कासाठी मी आणि आदरणीय तुकाराम बाबा आणि आमचे इतर तीन नेतृत्व आहेत, सर्वजण मिळून या प्रशिक्षणार्थ्यांना जो शासनानं निवडणुकीच्या अगोदर प्रशिक्षण योजना आणली आणि त्या प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून यांना सहा महिन्याचं प्रशिक्षण दिलं आणि त्यानंतर आम्ही आंदोलनं केली, यांना कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न लावून धरला, पण शासनानं कायमस्वरूपी रोजगार न देता आम्हाला पाच महिन्याची कार्यकाल वाढवला. आता आमचं म्हणणं असं आहे की बाबा सहा प्लस पाचचा कार्यकाल संपलेला आहे, आता प्रशिक्षण पूर्ण झालंय. मग ह्या एक शासकीय आस्थापनेमध्ये जे प्रशिक्षण पूर्ण केलेले हे प्रशिक्षणार्थी हे अकरा महिन्याचं प्रमाणपत्र घेऊन जायचं कुठे? तर शासकीय आस्थापनेमध्ये कार्यरत प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना दुसरीकडे कुठेही थारा कुणी देणार नाही. म्हणून येणाऱ्या चौदा जुलै दोन हजार पंचवीसला वार सोमवारी सकाळी दहा वाजता आझाद मैदान मुंबई येथून या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांच्या हाताला कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे. त्यांना कायमस्वरूपी तीस हजार रुपये त्यांना मानधनामध्ये वाढ झाली पाहिजे, तीस हजार रुपये त्यांना मानधन भेटलं पाहिजे. आणि ज्यांचं वय पस्तीस वर्ष आता पूर्ण झालंय त्यांना ते आता तुम्ही एजड झालात म्हणून सांगतायत. मी शासनाला सांगतो की ज्या